शाप की वरदान या विषयावरती थोडक्यात माहिती देणार आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. संत तुकाराम महाराज म्हणतात, तिच्या हाती पाळण्याची दोरी, ती जगाला उधारी, ती जगाला उधारी. आधुनिक आई कुटुंबासाठी शाप की वरदान या विषयावरची माहिती सांगत असताना मी आई विषयाच्या दोन्ही पण बाजू मांडणार आहे. सर्वप्रथम मी आई, आपली आई आपल्यासोबत आपल्याला वरदान कशी ठरते हे सांगणार आहे. कोणतीही आई आपल्या कुटुंबासाठी वरदानच असते. पूर्वी चूल व मूल या दोन गोष्टी सांभाळणारी आई आज चंद्रावर जाऊन पोहोचली आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, गावच्या सरपंचापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत आजची आधुनिक आई जाऊन पोहोचली आहे. आजची आधुनिक आई सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर ठरत आहे. आजची आधुनिक आई आपल्या कुटुंबाचा नीट सांभाळ करत आहे आणि आपल्या कुटुंबाचा गाडा पुढे नेण्याचं ती सक्षमपणे काम चालवत आहे. म्हणजेच आपली आधुनिक आई आपल्यासाठी वरदानच आहे. आजची आधुनिक आई ST driver, truck driver म्हणून काम करत आहे. आजची आधुनिक आई सीमेवर जाऊन विमान चालकाचं काम करत आहे. आजची आधुनिक आई शाळा महाविद्यालयामध्ये सावित्रीमाईंचा वसा पुढे नेण्याचं ती काम करत आहे. पुढे नेण्याचं ती काम करत आहे. आपल्या कुटुंबाची काळजीही घेत आहे. आज आपल्या शाळेमध्ये 70 ते 80% महिला शिक्षिका आहेत. त्या शिक्षिका म्हणजेच आज महिलांचा प्रचार खूप वाढलेला आहे. आज आधुनिक आईमुळे सर्व काही चालू आहे. आज आधुनिक आई आपलं शिक्षण सांभाळत आहे, आपली नोकरी सांभाळत आहे, आपल्या मुलाबाळांचा, सासू सासऱ्यांचा सांभाळ करून ती आपल्या पतीच्या खांद्याला खांदा लावून आपल्या घराचा सांभाळ करत आहे आणि आपल्या घराचं वर्चस्व वाढवण्याचं ती काम करत आहे. म्हणजेच आजची आधुनिक आई ही आपल्या कुटुंबासाठी वरदानच आहे. म्हणजे आजची आधुनिक आई आपल्या कुटुंबासाठी वरदानच आहे. आई म्हणजे मंदिरावरचा उंच कळस, आई म्हणजे मंदिरावरचा उंच कळस, आई म्हणजे वाळवंटात प्यावाचं थंडगार पाणी, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी. आता मी तुम्हाला आई, आपली आई आपल्यासाठी श्राप कशी ठरत आहे हे सांगणार आहे. पहाटेच्या वेळी कोकिळेच्या स्वरात अंगणात गाणारी बहीण आई आम्हाला पाहायला मिळेल काय? राम, लक्ष्मण, मल्लिकार्जुनाच्या गोष्टी सांगून शिवरायांमध्ये स्वाभिमान जागृत करणारी जिजाई आम्हाला पाहायला मिळेल काय? आपल्या पतीला परमेश्वर समजून पतीची सेवा करणारी सीता व सावित्री आम्हाला पाहायला मिळेल काय? हातामध्ये तलवार घेऊन शत्रूसोबत झुंज देणारी झाशीची राणी आम्हाला पाहायला मिळेल काय?
झाशीची राणी आम्हाला पाहायला मिळेल काय? भारतीय संस्कृती ही जगामध्ये सर्वश्रेष्ठ समजली जाणारी संस्कृती आहे. पूर्वीच्या काळी आमच्या माता घराच्या बाहेर निघत असताना नाकामध्ये नथनी, पायामध्ये जोडवे आणि सौभाग्याचं प्रतीक म्हणून कुंकवाचं तिलक लावल्याशिवाय घराच्या बाहेर निघत नव्हत्या. पण याच्या तुलनेत जर आधुनिक आईचं वर्णन पाहायचं म्हटलं तर जीन्सची पॅन्ट घातलेली, डोळ्याला गॉगल लावलेली, केस मोकळे सोडलेली, वडापाव, समोसा, पिझ्झा आणि बर्गरवर ताव मारणारी, व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या चॅटिंगमध्ये रममाण झालेली, सासू सासऱ्यांना वाऱ्यावर सोडून हम दो हमारे दो यामध्ये पूर्ण विश्व मानणारी, मोबाईलवरचे गेम आणि टीव्हीवरच्या मालिका बघण्यामध्ये पूर्ण दिवस घालणारी, हीच आहे आजची आधुनिक आई, हीच आहे आजची आधुनिक आई. माफ करा आयांनो, मी जे बोलले त्याचं वाईट वाटून घेऊ नका, याच्यावर जरा चिंतन करा. केवळ लेकरं जन्माला घालणं म्हणजे आई होणं नाही, तर आपल्या जबाबदारीचं पालन करून आपल्या लेकरांना चांगले संस्कार देणे खूप गरजेचे आहे. आजची आई बघा, आपलं सौंदर्य जपण्यासाठी आपल्या पोटच्या बाळाला बॉटलीने दूध पाजू लागली आहे, आपल्या पोटच्या बाळाला बॉटलीने दूध पाजू लागलेली आहे. आज आईची मम्मी झाली आणि रम्मी खेळायला गेली, पप्पा बाबाचे डॅडी झाले आणि ब्रँडी प्यायला गेले. म्हणजेच आजच्या आधुनिकीकरणाच्या नावाखाली कुटुंबाचे 3-13 वाजले आहेत, कुटुंबाचे 3-13 वाजले आहेत. आजची आधुनिक आई, आजच्या आधुनिक आईमुळे आजी आजोबा कुटुंबापासून वंचित राहिले आहेत, त्याच्यामुळे त्यांना वृद्धाश्रमाचा रस्ता धरावा लागला आहे. आधुनिक आईमुळे वृद्धाश्रमात मधली संख्या खूप वाढली आहे. आज तुम्ही तुमच्या सासू सासऱ्यांना वृद्धाश्रमात पाठवताय तर पुढे चालून तुमची मुलं तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवणार नाही हे कशावरून? म्हणूनच आजची आधुनिक आई आपल्यासाठी श्राप ठरत आहे. येथे बसलेल्या माता आणि भगिनींना मी विनंती करते की आपल्याला ही परिस्थिती बदलायची आहे, आपल्याला स्वतःमध्ये सुधारणा करायची आहे. 90% भानगडींची कारणं मोबाईल आणि टीव्हीच आहेत. या दोन डबड्यांचा कामापुरता वापर करा, लागेल तेवढाच वापर करा. आपल्याला सावित्रीचं, जिजाऊंचं आणि रमाईचं राज्य तयार करायचं आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा सीता व रामाचं पुन्हा एकदा नवीन राज्य तयार करायचं आहे आणि आपल्याला आपल्या भारतीय संस्कृतीत संरक्षण करायचं आहे. जाता जाता एवढंच म्हणेल, ना समझो नदी का बहना बदलेगा, ना समझो पर्वत का झुकाव बदलेगा, बदलेगा जरूर बदलेगा, थोड़ा तुम बदलो थोड़ा हम बदले, जमाना जरूर बदलेगा, जमाना जरूर बदलेगा. एवढे बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय भारत.